नमस्कार. आज दिनांक तीस सात दोन हजार चोवीस, वार मंगळवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी दोन दिवस पावसाने उघडीप दिली, काही भागात पुन्हा थोडा थोडा पाऊस चालू झाला, परंतु अशातच जिथं लाल फुरळ येते, जिथं बुरशीचे डाग येत आहेत, अशा शेतकऱ्यांसाठी मी नम्र आवाहन केलं होतं की आपण थांबू नका, आपण माल काढते ठेवा. आणि ज्या चांगल्या शेतकऱ्यांसाठी आपण सांगितलं होतं की तुम्ही विरळून माल काढा आणि बाजारपेठेमध्ये एकदम गर्दी करू नका, आणि त्याचप्रमाणे सगळीकडे बाजारपेठेमध्ये आवक ही मापात आहे. आवक मापात ह्यासाठी आहे की जे हलके आहेत ते निघून जातील आणि चांगलेवाले थोडे थोडे विरळत माल ठेवले तर आपले पैसे बनतील, ही भावना ठेवून शेतकऱ्यांनी माल विरळते ठेवायचं धोरण ठेवलेलं जाणवतंय. मार्केटमध्ये आवक मर्यादित असल्यामुळे रेटही चांगले निघत आहेत आणि ह्याचाच फायदा आज ओले माल येऊन जर ही परिस्थिती असेल तर ज्यावेळेस क्लायमेट क्लिअर होईल त्यावेळेस रेट वाढायला पोषक वातावरण ठरेल. अशाच पद्धतीचं मार्केट आज मला पुणे या ठिकाणी जाणवलं. Nashik मध्ये सुद्धा आवक आज मर्यादितच होती आणि Indapur मध्ये सुद्धा आवक ही बऱ्यापैकी त्या त्या भागातली आवक येणारी चांगली होती. Nashik चा आज दुसरा दिवस असल्यामुळे आवक मर्यादित नक्कीच राहते, उद्या आवक जास्त राहील, काल आवक जास्त होते, परंतु जो जोर पाहिजे तो अजून ज्यादा प्रमाणात महाराष्ट्रात कुठंच मालाला नसल्यामुळं रेट हे चांगले आणि टिकून राहतील या लेवलचं वातावरण आहे आणि बऱ्यापैकी दहा तारखेच्या पुढे माल वाढतील हा एक माझा अंदाज आहे. परंतु जरी माल वाढले तरी रेटही वाढतील, कारण सगळीच फळं ही बाजारात कमी असल्या कारणानं रेट हे टिकून राहतील. बऱ्यापैकी शेतकऱ्यांना मी आवर्जून आवाहन करतोय की आपण मोकळं मार्केटला या, वेगवेगळ्या मार्केटला शेतकरी भेटही देत आहेत आणि त्या भेटीतनं एक जाणवतंय की जागेवर मागितलेल्यापेक्षा मार्केटमध्ये रेट हे जास्तीचे पाहायला भेटतायत आणि होणारी फसवणूक ही आपली टळली जाते ही भावना शेतकरी व्यक्त करतायत. आणि म्हणून मी नम्र आवाहन करेल मी माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना की आता कुठंतरी आपले चांगले दिवस आलेले असताना आपण फसू नका. जाग्यावर देत असताना योग्य रेटमध्ये जर आपले सौदे होत असतील तर बिंदास द्या, पण चांगल्या मालांची गोटी आजही ऐंशी नव्वद शंभर रुपये जाती आणि मला असं वाटते की चांगल्या मालांची जागेवरती सौदे शंभर एकशे पाच रुपयांनी एकशे दहा रुपयांनी होत असताना अशा गोटीच्या रेटमध्ये जर आपले माल जात असतील तर आपलं नुकसान होऊ शकतं. सव्वाशे दीडशे रुपयाचं ॲव्हरेज हे पुण्यासारख्या ठिकाणी चांगला माल आल्यानंतर पाहायला भेटतं आणि इथून पुढचा काळ हा आपल्यासाठी नक्कीच चांगला आहे. मी सतत जरी सांगत असेल तरी आपण सात महिने मेहनत करून आपण एका दिवसात जर फसत असेल तर त्या सात दिवसात सात महिन्याच्या मेहनतीला खऱ्या अर्थानं दुष्काळाचे चटके होते, त्यानंतर पावसाळा पावसाची एक भीती होती आणि अशातच बऱ्याच जणांना तेल्या झालाय, काही जणांना लाल पुरळीने ग्रासलंय आणि ज्यांचं चांगलं माल राहिले त्यांनी खूप मेहनत करून ते माल टिकवले आणि म्हणून ज्यांना तेल्या झालाय त्यांचं तर नुकसान झालंय, परंतु लाल पुरळ येऊन आपलं नुकसान होत असेल तर आपण लवकरात लवकर तो माल बाजारपेठेपर्यंत पोहोचवला पाहिजे आणि ज्यांचा खऱ्या अर्थानं माल चांगला आहे त्यांनी विरळत विरळत माल काढला पाहिजे. येणारे दिवस हे आपल्यासाठी नक्कीच चांगले असतील. बऱ्यापैकी या तिन्ही मार्केटला एक पर्याय आपल्याला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तिन्ही मार्केटच्या रूपानं भेटला, त्यामुळे पुण्याची आवक ही नेहमीच वाढती असते आणि आजही पुण्याची आवक जास्तच होती, परंतु जास्त असताना चांगल्या मालाची आवक होती. कारण ही मी मार्केट महाराष्ट्रातल्या मार्केटमध्ये कुठेही रेट मिळणार नाहीत, असे रेट पुण्यामध्ये ज्यावेळेस मिळतात त्यावेळेस खऱ्या अर्थानं शेतकरी समाधानी होताना मला पाहायला भेटतोय. कारण पुन्हा असं एक सेंटर आहे, मी आज व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे की पाच साडेपाच वाजता वेगवेगळ्या ठिकाणी माल पाठवण्यासाठी ग्राहकांची धडपड होते, त्यामुळे गाड्या आपल्या इथं जर लवकर आल्या तर अशा मालांचे पैसे बनतात. आणि म्हणून मी निवडक मालांसाठी हे पुणे जरी चांगलं असेल तरी जवळच्या शेतकऱ्यांना हलका ते भारी मालापर्यंत नक्कीच ग्राहक आहेत, परंतु टॉप मालाचं जर ठिकाण म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये पुणे आहे आणि पुण्यामधून जादा प्रमाणात वितरित होणाऱ्या मालाच्या टॉप क्वालिटीच्या तुलनेत इथले रेट हे जास्तीच पाहायला भेटतील. आणि म्हणून ज्यांना शक्य असेल त्यांनी पुण्याकडे वळा, ज्यांना शक्य असेल त्यांनी Nashik कडे वळा आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी इंदापूरकडे जा. हेच मी कळकळीचं आवाहन माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.